गेल्या अकरा बारा दिवसापासून पाणी नाही.
हो.
यांनी पाणी काय प्याव, गुराढोरांना काय पाजावं आणि कसं, हा प्रश्न गंभीर ह्या उन्हाळ्यासारख्या आतापासून जर हा प्रश्न आहे. त्या सर्व महिला भगिनी इथं आलेल्या आहे आणि उपराली साहेबाच्या कॅबिनमध्ये त्यांनी तिथं ठिय्या मांडलेला आहे. जोपर्यंत त्यांच्या समस्येचं निराकरण होत नाही तोपर्यंत त्या उठणार नाही. मी जरी म्हटलं त्यांना तरी त्या जाणार नाही, या स्थितीत आहे.
नाही, आम्ही कोणी जात नाही.
सर्व चिडलेले आहे आणि आपले डेप्टी नाही आहे, कोणी कार्यालय प्रमुख नाही आहे, आपण नाही आहे जबाबदार. आणि तुमचे फोन नाही उचलून राहिले. तुमच्या कोणी अधिकाऱ्यांना कमीत कमी फोन तर उचलायला पाहिजे.
ते आलतू फालतू टेम्पलवाले येते, मग ते जे होईल ते करून घ्या. मग आम्ही काय करा?
तशा जाणार नाही त्या, मी म्हटलं तरी जाणार नाही त्या.
नाही, आम्ही
त्या पाणी
जात नाही आम्ही.
आम्ही जात नाही.
आमच्या लेकराला कशाला काही झालं तर जिम्मेदारी तुमची आहे का नाही?
उपोषण मानतो आम्ही, तोच मानतो. आता कलेक्टर ऑफिस जाऊ दे तिकडे.
आणि आमच्या घरी काही झालं कोणाले तर सगळी जिम्मेदारी तुमची राहील, हे काय पाहिजे तुम्ही.
कोण आहे?
आम्हाला मला दुसऱ्या दुसऱ्या दिवशी पाणी पाहिजे.
हा साहेब, वसू महाराज बोलतो.
काय होय बारा महिने? दहा दहा दिवस, बारा बारा दिवस पाणी नाही येत.
मीच लावले होते तुम्हाला फोन, आता एक आपल्या दोन मीटिंग. बरोबर बरं. माझं म्हणणं आहे की या
अधिकारी झोपा काढायचा एसी.
एवढे घाम पहा आम्हाला किती आला भोरता भरता.
कोणतेच अधिकारी नाही आहे तिकडे.
गेल्या दोन ते अडीच तीन वर्षापासून भातकुली तालुक्यातील दगडागड हे गाव आहे. दगडागड गावात एम जी पीचे जे पाणी पुरवठ्याची योजना आहे, परंतु एकशे आठ गावाची, परंतु तीन ते चार वर्षापासून तेथे आठवड्यातून पंधरा दिवसातून एक वेळ नळ येते. आणि आम्ही वारंवार आंदोलन केले. तिथले भगिनी महिला तिथं येऊन दरवर्षी येतात. दरवर्षी उन्हाळ्यात हा प्रश्न सुरू होतो आणि तो निकाली हे काढण्यास हे असमर्थ आहे, सर्व अधिकारी असमर्थ आहे. म्हणून आज तेथील महिलांनी एकच निश्चय घेतला की जिथपर्यंत आम्ही आम्हाला नियमित पाणी पुरवठा होणार नाही, आज बारा दिवसापासून त्या गावात पाणी नाही, गुरे ढोरं उपाशी तहानलेले आहे, आम्हाला दुरून पाणी आणावं लागते, लेकरं बाळं सर्व तिथे तहानलेले आहे. म्हणून या सर्व मजीपाच्या मनमानी कार्य कार्यक्रमाला, त्यांच्या कारभाराला कंटाळून आज सर्व महिला भगिनी त्या गावातील फक्त आज महिला भगिनींनी ठिय्या आंदोलनाचा इथं आता सध्या सुरूच आहे, ठिय्या आंदोलनाचा निर्णय घेतला. जर यांनी उद्यापर्यंत जर तो सुरळीत पाणीपुरवठा केला नाही आणि त्या गावाला नियमित पाणीपुरवठा जर दिला नाही तर आम्ही उद्यापासून या कार्यालयातील सर्व अधिकाऱ्यांना घेरू, त्यांना बाहेर जाऊ देऊ नये आणि आम्ही स्वतः त्यांना आतमध्ये घेऊन त्यांना कोंडून घेऊ, जोपर्यंत या गावाला न्याय मिळणार नाही आणि नियमित पाणीपुरवठा होणार नाही. धन्यवाद.